नमस्कार माझ्या भाऊ आणि बहिणीनो, कशा आहात तुम्ही? आशा आहे की तुम्ही सगळे चांगले असताना आम्ही पण चांगले आहेत. तर बघा, आमचे मालक उन्हाळ पाळ्या घालाय आले तर आणि मला बिनकामाचं त्यांच्या मागं बेजार करायला मला बोलवलं आहे ना हो?
ते कशाची बेजारी आहे रे?
हा
काय घरी आता उन्हाचं माणूस
बघा, उन्हाचं घरी बसतात माणसं आणि हे मला म्हणतात का आहे उन्हाचं घरी लोक, आणि हे कामाला येतात आणि मला सध्या ताणा लागली तिकडे बिनकामाचं.
ते
काय गरज आहे का मला बोलवायची? हा डबा आणू का म्हणलं तर म्हणले न डबा जेवायला मी घरी येणार आहे, पण मला बेजारी काढायची ह्यांची. म्हणजे ह्यांची हुशारी चालली बरं का, माझं वजन कमी करायचं, पण होणारच नाही माझं वजन कमी, माहिती का? मी कचून भाकर खाऊन आली सकाळ सकाळ, काम नाही काय नाही तरी बी तेच राहिले तर उपाशी. चला मी पाणी आणलंय तुम्हाला प्यायला.
आलो आलो
आठ तास कसलं असते चा चा हे करले तर, तर तुम्हाला का नाही पाळ्या उन्हाळ खरड्याच्या पाळ्या कशा, तर तुम्ही तुम्हाला दाखवते. हे बघ, अशी अशी असते या. तर हो काय उन्हाळ खरड्याच्या पाळ्या झाल्या चालू. पाऊस
जय
आमचं, तुम्ही म्हणता की ताई हे तुमची शेती काय, पण आमची शेती नाही काय नाही, आम्ही रोजंदारीनं आलेलो इथं ह्यांच्या रानामध्ये. हे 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 असलं आठ तास असते ती आठ तास घ्यायला लागले तर बांधाच्या कडीनं तास असते ती घ्यायला लागलेत. तर मालक मी पाणी आणलं तुम्हाला प्यायला.
झालं भाऊ, कामच झालं बघ. एवढं झालं की तिथे नेऊन उभा करतो, पाणी पिऊ जाई. एक तुकड्याचं कामच झालं.
हो ना, आता दहा वाजले तर किती वाजेपर्यंत तुमचा आवाज चालणार आहे?
अरे दे बारा वाजेपर्यंत
बैल आपल्याला घरी घ्यायचेत का इथंच ठेवायचे? तर
घरी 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 इथं कुठं वैर नाही, घरी नेऊन
वैरण आणायचे सांगा, घरी न्यायचे पुन्हा वापस आणायचे परवडते का बैलाला?
आज धुयाचे तर धुयाचे आज.
हो, पण घरी न्यायचे पुन्हा आणायचे परवडते?
इथं रानात पाणी नाही ना, मस्त उन्हाचे धुतो आज जरा. झालं ना महिना
मग त्यांना दुपारच्या टायमामध्ये बसायचं, थोडंसं आराम करायचं, तर पुन्हा अजून चालूच काम त्यांचं.
हे रान उरकत त्याचं काही नसते रे.
हा काम हे उरकत असतात म्हणा. तर मित्रांनो माहिती आहे का, इकडं लयच वातावरण भारी दिसायला. ह्या बघा, इथं लिंबाचं झाड सगळं वाळून गेले. पाण्याचे दुष्काळ पडला ना यंदा, त्याच्यामुळे हे लिंबाचं झाड तर क्लिअरच वाळून गेलं या. आणि ह्या काही हे बी लिंबाचं झाड आहे, ते झाड मात्र वेगळं आहे कोणतं तरी, ते काय ओळखू येत नाही. लिंबाचे झाड मस्त येतं, इकडं सावली हे गार लागत आहे माहिती का ह्या झाडामुळं. पुन्हा ऊस बी आहे आम्हाला, थोडं थोडं पाणी बी. पण त्या तिकडं आंब्याचे झाडं दिसायलेत. मी गडबडीनं आले आणि कॅटली आंब्याच्या झाडाखाली टेकली आणि तशीच आले मी, मी बघितलंच नाही. अहो त्या आंब्याला आंबे आहेत का?
हा बघावं लागतं, बघायची
आंब्याला आंबे आहेत त्या? मी नाही बघितले. अहो
काळ हे पडलेला असला तर घेऊ.
पडा तर कसं पडन,
आंबे असला कुठं
मग असले तर पडन. मी गडबडीनं आले पण मी आंब्याकडे बघितलंच नाही वरी. अहो
वांग्याची झाडं काढू नका म्हणजे कसं होतं, का तरी भाजी होईल.
कोणत्या वांग्याची झाडे? हे वांग्याची झाडं होय, राहू दे की मग, ते काय तो मला त्रास करते तर.
नाना आधीच सांगितलंय वांग्याचं झाड उपटायला नाही पाहिजे.
हां, आणि तुम्ही म्हणालात की तसलं काहीतरी कडतास हाणायचं आणि काहीतरी करायचं,
हो मला वांग झालं की त्याच्यानेच ना.
झालं का?
चला गेले ते काय खाली तुकडा आहे ना.
आता कुठं न्यायचे तर? खाली एक तुकडं बरं, तिथं बैल लावा आणि या तिकडं मग पाणी प्यायला, पाणी प्यायला.
हो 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 पाच लागेल पाच लागेल.
हे आहे का कोणचं आहे?
पाणी प्यायला लागलं ते पलीकडे
हो काही न पाळे घातलेलं रान हो का असं दिसतंय, आणि पाळे घातलेलं रान असे असते.
चल
ह्याला म्हणतात उन्हाळ खरडा.
दुधी
उन्हाळ खरडा आहे ना, काय म्हणते तू त्याला?
उन्हाळ पाळी उन्हाळ खरडा उन्हाळ
उन्हाळ पाळी असे म्हणते तू. मी जाऊ का आंब्याखाली? मग या तुम्ही तिकडं जाऊ.
हो हो
तर चला मग जाऊ आंब्याच्या झाडाखाली. बघते जाऊन आंब्याच्या झाडाखाली आंबे आहेत का पडलेले, तर मला हुडकू लागणार आहेत का? आणि जर आंब्यावर जर आंबा असला ना तुम्हाला द्या म्हणलं काढून तर देता का मग मला?
नाही रे आपली बाबत नाही दगड एकळा फिकळा देईन पाडून हातात काय वरी यांगायची बाबत.
का म्हणून? इकडून चला, इकडून उलट चला, आता तिकडून चला.
उलटन सवास एकदा लग्न झाल्यावर काय आहे त्याच्यात उलटन सवास डबल लग्न लावायचे का आता?
मग इकडं आडुशाला आडुशाला भितडाबणी आहे ना मी, इतकंसं नाही तर लगे माया मागं मागं चालायला दिसाय पाहिजे ना तिथं.
मला वाटलं डाव्या हाताला आणि उजव्या हाताला
डाव्या हाताला उजव्या हाताला नाही, कुठं काय पाहुण्या रावळ्यात नाही, इकडं आड रानात आहेत आपण, काय नाही.
आड रानात ढेकळा येते लय मोठे
मग मी तेच म्हणते, ढेकळं असलं तरी विचार करा तुम्ही, तर ढेकळ उचलूस तर मी अंगावर पडले की तुम्हाला वळवळ करायचं जागा नाही पुन्हा.
लय
बघा मग कसं करायचं तर.
लय लय टट्टर बोलू नको ढेकळा येतो.
तर तर नाही बोलायले मी, खरं खरं सांगायले तुम्हाला. तुम्ही ढेकळ उचलायचा करा प्रयत्न, बघा मी लगेच तुमच्या अंगावर असं वाकला ढेकळ घ्यायला बघ ना. मग काय नाही लगेच तुमच्या चपटीत. तुम्ही ते हे बघितलं का cockroach party, cockroach party जिंदाबाद बघितले का?
काय cockroach party
त्याच्यामध्ये कसं ते मग बरं ते नसलं बघितलं तर मोटू पतलू बघा, मोटू पतलू बी असं चपटाच होतच काय पडलं की.
तसं होईल का चपट होईल का चपई एका बुकीतच
हां तसं तुमचं होऊ नाही म्हणजे झालं.
खरंय खरंय.
तसं ढेकळात उभा असलात कुठं उभा असलात तरी खाली घ्यायला वागणारच आहेत ना असं का नाही?
हो हो बरोबर आहे बरोबर आहे.
सोन्या कोणी आपले मस्त उभं राहिले.
हम्म उभा खाली सावली
चला तर आंब्याचं झाड दाखवते मी. हा आंब्याचं झाड वरी शेंड्याला आंबा दिसायला लागला. मी गडबडीनं आले हवं, त्याला बघितलंच नाही मी.
आंबा हाय
तेव्हा ती कॅटी आणली या, पण तिथं मग सावली होती, आता ऊन आलं बघा तिथं.
वरी
तेव्हा का ती
वरी येंगलो असतो पण लय जुना आंबा आहे लय जुना
जुना आहे, जुना आंबा काय करतोय? एकच आंबा आहे त्याला तिथं.
फाटेली गॅर
हे इकडं गळ फाटेला, ते बी पिकलेला नाही काय नाही.
फाटेली गॅरंटी इथं आहे रे दिसायला बघ इथं आहे.
कुठे पिकलेला आहे तो? मारा बरं
आता कुठं नियम आहे बाबा
वरती वरी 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 तिथं खाली नाही, वरी वरी त्या तिथं का ती वरी ते तिथं ते नाही हो माय, तिकडं वरी वरी आहे थोडा वरी बघून हाना नाही तर काय नाही.
कुठं म्हणते ती हे इथं दिसायला हे इथला पाडदिशी पिवळा दिसायला आहे
वरचाच पिवळा दिसायला लागला.
तिला कुठं वरचा दिवस आहे दिसायला
ते आंबा जे पाडतात का त्याच्या थोडासा वरून आहे, दिसला का?
यो कोण वरचा का
हां ते बघा
यो का
दिसला का?
नाही पडत तुम्हाला, नाही नेम मला माहिती नाही नेम. आणि मला दगड हाना निघलेत बाय ढेकळं. हम्म मला ढेकळं हाना निघलात हा ना.
दगडान पडते का हो का?
आहे नियम आहे बाबा मायो नियम कुंकडे नियम.
नाही रे बाबा, निघत आपल्याला.
हा अहो तुम्हाला फक्त आवताचं काम येते हो, दुसरं काम येत नाही काय.
हात उकळून हात बाबा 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 बाबा.
तुम्ही हेच कर जाऊ नका, बोलत जाऊ नका. सापडला का काय?
कशाला उगा हानीत बसायची?
पण मला पाड द्या गुन्हा नाही हा.
धर.
कुणी गोळा पिळा करून ठेवली होती का काय? मालक हाणते धरून.
नाही नाही पडलेल्याला कशाला जर लवकर नाही मी खाऊन टाकेन.
हा
बघ पाखरानं माया केली कसला आहे बाळ.
गोड लागत आहे का गोड? हे ताजा पडलेला हे ताजा हो काही चिक आहे, चिक आहे याला चिक.
आता तू खाईन ते ताजा.
हा तुम्हाला
मला हे बी पाखरानंच खाल्लेलं आहे.
अर्धा अर्धा खाऊ की, खराब असला ते बघा पडायले.
न खा. चांगला आहे, खराब कुठला? हा गोड आहे रे. हां
हम्म आंब्यावर यांगायला लावावं लागते तुम्हाला आता. हां का
आपण नाही येणार, हाणलंच तरी येणार नाही. हा पाठी हे आहेत ना आता शेंड्याला राहिलेली, ते शेंड्याला जायला काय.
खरंच पण गोड आहे बरं का.
मगाशी लय आंबे भारी आले रे माया, पैसेच नव्हते नाही पिशवी भरून ठेवली असती.
पैसे दिले असते का त्याला पुन्हा? कुठं गेला असतात का पळून आपण घर सोडून?
पैसे द्यायला काय नाही, माप बी नव्हतं. त्यांना म्हणलं होतं घरी जा मालकी नाही.
बरं आहे, गोड लय गोड लागायला. पिवळा जरीत आहे पुन्हा, पिवळा जरीत आंबा तुम्हाला नाही. ह्यांना म्हणाले बरं का, तुम्ही म्हणता की आम्हाला, ह्यांना म्हणाले त्यांना नाही, आम्हालाच आहे, मलाच आहे.
हो हो.
आता घरी जेवण करायचं जायचं तेवढं मध्ये टायमामध्ये होते का तेवढं? हां
हे होते
ह्या तिथे एक आंबा दिसायला पाहिजे बा, तो पिवळा दिसायला का?
हाय
हो
अर हाय की हाय की हाय की.
त्याच्या इकडून एक दिसायला, समोर एक दिसायला
अरे लयच भारी आंबा आहे ना. आजचाच आंबा आहे.
मला.
आता पडला, आता पडला. हे धर तू खाय, मी तिकडून अजून एक आंबा
ह्या इथे ते समोर दिसायला का अजून तेव्हा काही? हो का ह्याच्यामध्ये त्यो ढेकळाच्या मध्ये येतात बघा.
होते.
हो त्यो हाय त्याच्या पलीकडे आहे ती वरचा. तुम्ही पाखरानेच खायला खायला होतात तुम्ही, पोटच भरलं बरं आता.
आता ताणच नाही तर अजून आहे का बघून येत.
हम्म राहू द्या,
नाही का इकडे काय रान बघतो ना, वाऱ्यानं पडलेला आहे का बघून.
नाही चांगलं आहे ते तुम्ही खा, राहू द्या.
देवाने दिलं दिलं जेवढं दिलं का तेवढंच खावं लागते. लय मोठ्याची आशा नाही करायची. पण मालक आमचे डबल हुडकाय गेले तर भेटले ना, खावा ना एवढंच, काय गरज आहे तिकडं जायची. जेवढं दिले तेवढंच खावं लागते, उगाच पळायची गरज नसते.
बघ उगाच म्हणते झाडावर चढून मस्त पोट भरून खा भेटले की आंबे.
मग तेच म्हणते की तुम्हाला,
बघ असं रानात आल्यावर खायला भेटते म्हणून मला कशाला बोलवतात रानात.
मला काय माहिती, मग आधी म्हणायचं ना आंब्याचं झाड आहे इकडं.
आता मला काय स्वप्न पडलं आंब्याचं झाड आहे म्हणून. ज्याचा शेर त्याला भेटते माहिती आहे.
हम्म.